नमस्कार, BHARAT superfast live news चॅनलवर आपले सर्वांचे हार्दिक स्वागत. पेट्रोल डिझेल दरवाढी विरोधात काँग्रेसचे ठाणा ग्रामीण व शहापुर तालुका कमिटीतर्फे आंदोलन करण्यात आले. याबाबत आपण सविस्तर वृत्त पाहूया. केंद्र सरकारने पेट्रोल डिझेल गॅसच्या किमती गगनाला भिडवले असून यामुळे सामान्य नागरिकांचे जीवन जगणे कठीण झाले आहे. एकीकडे कोरोना महामारी तर दुसरीकडे भरमसाठ महागाई, यात सामान्य माणूस मात्र भरडला जात असला तरी मोदी सरकारला त्याचे काही सोयरीसुतक राहिलेले नाही. याची दखल घेऊन महाराष्ट्र प्रदेश कमिटीचे प्रदेश अध्यक्ष आमदार नानाभाऊ पटोले यांच्या आदेशानुसार केंद्रातील मोदी सरकारने केलेल्या पेट्रोल डिझेल गॅस दरवाढी विरोधात आज 7 जून रोजी सकाळी किनवलीमधील पेट्रोल पंपावर काँग्रेसचे ठाणे जिल्ह्यातील नेते दयानंद चोरगे व शहापुर तालुका अध्यक्ष महेश धानके यांच्या नेतृत्वाखाली दरवाढीच्या विरोधात आंदोलन करून पंतप्रधान नरेंद्र मोदी व केंद्र सरकारचा निषेध करण्यात आला. या आंदोलनात तालुका अध्यक्ष महेश धानके, जिल्हा सरचिटणीस रवींद्र परटोले, युवक अध्यक्ष अंकुश भोईर, जिल्हा उपाध्यक्ष रामचंद्र जोशी, इंटक तालुका अध्यक्ष भास्कर जाधव, किशोर पानसरे, ओबीसी तालुका अध्यक्ष पद्माकर वरकुटे, तालुका उपाध्यक्ष जयकुमार करण, युवक काँग्रेसचे माजी तालुका अध्यक्ष देवेंद्र बेहरे, शहापुर शहर उपाध्यक्ष तानाजी घागस, काँग्रेसचे कांतीलाल घोडा, रोहित झुंजरराव इत्यादी कार्यकर्ते पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी केंद्र सरकार व नरेंद्र मोदी यांच्या विरोधात घोषणा करण्यात आल्या व आंदोलन करण्यात आले. अधिक वृत्त पाहूया.
दरवाढ करून सर्वसामान्य नागरिकांचं कंबरडं मोडण्याचं काम केंद्र सरकारच्या माध्यमातून केलेलं आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये सर्वसामान्यांच्या न्याय हक्कासाठी सदैव रस्त्यावर उतरणारी काँग्रेस पक्ष कधीही गप्प बसणार नाही. आणि म्हणूनच या महागाईच्या विरोधामध्ये आवाज उठवण्यासाठी आदरणीय राहुल गांधीजी आमचे राष्ट्रीय नेते आणि महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसचे अध्यक्ष आदरणीय नानाभाऊ पाटोळे साहेब यांच्या आदेशानुसार आज या ठिकाणी ठाणे जिल्हा काँग्रेस कमिटी आणि शहापुर तालुका काँग्रेस कमिटीच्या वतीनं आम्ही हे महागाईच्या विरोधामध्ये आंदोलन करत आहोत. हे आंदोलन करत असताना ठाणे जिल्ह्याचे आमचे नेते आदरणीय दयानंदजी चोरगे साहेब यांच्या नेतृत्वाखाली आम्ही संपूर्ण ठाणे जिल्ह्यामध्ये अशा पद्धतीचं हे आंदोलन होत आहे. आणि या आंदोलनाच्या माध्यमातून ही जी पेट्रोलची दरवाढ केलेली आहे, डिझेलची दरवाढ केलेली, ही त्वरित मागे घ्यावी अशा पद्धतीची आमची मागणी आहे.
या दरवाढी सातत्याने होत आहे आणि त्याच्या निमित्ताने आज आमचे महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष नानाभाऊ पाटोले यांच्या आदेशाने आज आम्ही ठाणे ग्रामीण अंतर्गत जो शहापुर तालुका आहे त्या शहापुर तालुक्यामध्ये पेट्रोल पंपावर आम्ही या जिल्ह्यातील सर्व पदाधिकारी येऊन आज निषेध आंदोलन आम्ही इथे केलेलं आहे. आज आपण जर बघायला गेलं तर मला वाटते प्रत्येक महिना नसून 15-15 दिवसांमध्ये आणि 10-10 दिवसामध्ये हे पेट्रोल डिझेलची वाढ होत आहे आणि हे जे पेट्रोल डिझेल जे महागाई झाले हे स्वस्त झाले पाहिजे या दृष्टिकोनातून आम्ही हे आंदोलन केलेलं आहे. नाहीतर आम्ही येणाऱ्या कालामध्ये खूप हे करणारे. आमचे नेते आदरणीय नानाभाऊ पाटोले, त्याचबरोबर आमचे महसूल मंत्री माजी प्रदेशाध्यक्ष माननीय श्री बाळासाहेब थोरात यांच्या मार्गदर्शनाखाली आणि आमचे देशाचे नेते आदरणीय राहुल गांधी यांच्या आदेशाने हा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये हे आंदोलन चालू आहे. आणि असंच आंदोलन जर कुठे येणाऱ्या कालामध्ये जर ही सरकार जर सुधारली नाही तर असंच आंदोलन आम्ही येणाऱ्या कालामध्ये पुढे सुद्धा करत राहू.